पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. न्यायप्रविष्ट प्रकरणात 3 लाख रुपयांची लाच मागितल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. तडजोडीनंतर ही रक्कम 2.5 लाखांवर आली होती. पोलिसांनी सापळा रचण्याचा प्रयत्न केला, मात्र तहसीलदारांना संशय आल्याने त्यांनी लाच स्वीकारली नाही. यामुळे आरोपी लोकसेवक पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांच्याविरुद्ध पोलादपूर पोलीस ठाण्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1888चे कलम 7 प्रमाणे लाच मागणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याकामी ठाणे परिक्षेत्र लाचलुचपत प्रतिबंधक विभाग शिवराज पाटील, अपर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर व अपर पोलीस अधीक्षक सुहास शिंदे यांनी मार्गदर्शन केले. यातील फिर्यादीचे नाव निलेश विजय आंबेतकर असून त्यांचे वडील पोलादपूर तहसीलदार कार्यालयातून काही वर्षांपूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत. पोलादपूर तालुक्यात गेल्या 2 वर्षांपासून लोकाभिमुख अधिकारी म्हणून काम केलेल्या तहसीलदार कपिल घोरपडे यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या कारवाईमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.